एशियन पेंटच्या नावाखाली मद्य तस्करी, कंटेनरसह पंचावन्न लाखांचा मद्यसाठा उत्पादन शुल्क विभागानं केला जप्त. एशियन पेंटची वाहतूक करणाऱ्या नावाखाली मद्याची तस्करी करणाऱ्या कंटेनरवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे. या कंटेनरमधील मद्याचा साठा ठाणे भरारी पथकानं शिळफाटा इथं जप्त केलेला आहे. तसेच या प्रकरणी कंटेनर चालकाला अटक केली आहे. कर्नाटक राज्यातील हुबळी ते भिवंडीकडे जाणाऱ्या या कंटेनरमध्ये गोवा आणि हिमाचल प्रदेश निर्मित सहाशे बॉक्स विदेशी विस्की, वरम आणि बियरचे एकशे दहा बॉक्स असा सुमारे पंचावन्न लाख एकोणऐंशी हजारांचा मद्यसाठा हस्तगत करण्यात आल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाचे ठाणे उपअधीक्षक वैभव वैद्य यांनी दिली आहे. मद्यानं भरलेल्या या कंटेनरमध्ये एशियन पेंटची वाहतूक होत असल्याची कागदपत्रे होती, ती देखील जप्त करण्यात आली आहे. दरम्यान थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर अनधिकृतरित्या मद्य विक्री करणाऱ्या ठाण्यातील धाबे आणि मद्य विक्रेत्यांवर उत्पादन शुल्क विभागाची करडी नजर असून अवैध मद्यसाठा आढळल्यास कारवाई करणार असल्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपअधीक्षक वैभव वैद्य यांनी सांगितलंय.
पथक क्रमांक एकला अशी एक टीप प्राप्त झाली होती की एशियन पेंटच्या नावाखाली कंटेनरच्या कंटेनरमध्ये अवैध मद्याची वाहतूक होणार आहे आणि त्या पद्धतीनं टीमनं आमच्या काल रात्री सापळा रचला. त्या साप जे टीप ज्या टीप ज्या प्रकारे प्राप्त झाली होती तिथे व्हेरिफिकेशन केलं. ते व्हेरिफिकेशनमध्ये आम्हाला जी बिलटी आढळली की त्या की सदर ह्याच्यामध्ये एशियन पेंटचा साठा आहे. एशियन पेंटचा साठा नसून तर पूर्ण सखोल चौकशी केली असता किंवा कंटेनर उघडून आम्ही पा जर त्याची पाहणी केली त्या ठिकाणी आम्हाला गोवा मद्य आणि हिमाचल मद्य आणि गोवा मद्यचे बी स्ट्रॉंग किंगफिशर बिअर ह्याचा साठा आढळून आलेला आहे. असे टोटल आम्ही रिकवर केले सातशे दहा सातशे दहा बॉक्स आम्ही रिकवर झालेली आहे. सुमारे छप्पन ला सुमारे छप्पन लाखाचा म्हणजे पं पंच म्हणजे पंचावन्न लाख एकोण ऐंशी हजार मुद्दे आम्ही जप्त केलेला आहे आणि त्या ह्याच्यामध्ये एक आरोपी सध्या आमच्या अटकेत आहे आणि पुढील तपास हा सुरू आहे.
हा कंटेनर कुठून निघाला?
प्राप्त आम्हाला मिळालेल्या कागदपत्राच्या आधार आधारावर हा कंटेनर हुबळी इथून निघालेला आहे आणि त्याचं डेस्टिनेशन अजून तपास आमचा सुरू आहे. डेस्टिनेशन त्याचं पहिल्यांदा भिवंडी दाखवते. आमची दुसरी एक टीम त्या भिवंडीच्या त्या डेस्टिनेशनची सर्च करत आहे.
सर, महसूल खात्याचा मोठा
मोठ्या प्रमाणात की त्या आपल्या महाराष्ट्र राज्याची जे एक्साईज स्ट्रक्चर आहे, एक्साईज महसूल आहे आणि त्या राज्याचे एक्साईज महसूल आहे तो तफावत आहे, त्याचा फायदा हे बुटलेकर उचलतात.
सर, अशा लोकांना
सदर जो आम्हाला टीप प्राप्त झाली होती त्या टीप प्राप्त ह्याच्या फक्त आम्हाला जे कागदपत्र आम्ही गाडीचा सर्च पूर्ण घेतला त्या गाडीच्या ह्याच्यावर फक्त आम्हाला एशियन पेंट आणि हुबळी हेच फक्त डॉक्युमेंट आम्हाला प्राप्त झालेले आहे.
या अगोदर देखील अशा प्रकार आहे का?
नाही, ह्या अगोदर आम्ही आमच्या टीमनं जसं टीप प्राप्त झाली त्याचं हे अगोदर पण कारवाई झालेली आहेत आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये ही लेटेस्ट कारवाई आहे.
थर्टी फर्स्ट येत आणि अवैध साठा असेल, डुप्लिकेट साठा असेल.
सदर ह्याच्यामध्ये अधीक्षक म- महोदयाने आमच्या की सदर डे टू डे वर्किंगची टीम तयार केलेली आहे. एकूण आमच्या टोटल बारा स्क्वॉड आहेत. प्रत्येक दिवशी का स्क्वॉड ही वेगवेगळ्या पद्धतीची कारवाई करतं आणि एकतीस डिसेंबरच्या ह्याच्यामध्ये काही अवैधरित्या को- चोरटी मद्य वगैरे ह्याच्यावर आळा घालण्यासाठी आमची टीम आणि पथक आणि विशेष दोन पथक आहेत आमचे, ते दोन पथक ह्यांनी कार कामगिरी करीत आहेत.
सर, अनेक
त्याचा तपास सुरू आहे.
सर, अ, अनेक धाब
धाब्यावरची धाब्यावर सुद्धा आमची कारवाई चालू आहे आणि धाबे अं, कसे बंद होतील आणि कशी कठोर कारवाई हे सुद्धा आम्ही अं, आमचे पथक कारवाई करत आहेत त्या धाब्यावर.